नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांना विशेष पदक जाहीर. कोल्हापूर पोलीस दलामध्ये 2024 या वर्षात उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या राज्य गुन्हे अन्वेषण तथा CID कोल्हापूरच्या अधीक्षक मनीषा दुबुले यांच्यासह कोल्हापूर पोलीस दलातील पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सहाय्यक निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्यासह 17 हवालदारांना काल सोमवारी पोलीस महासंचालक यांचे विशेष सन्मान पदक जाहीर झाले. कोल्हापुरात सध्या पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागात जालिंदर अंकुश जाधव हे कार्यरत आहेत. 2006 साली पुणे ग्रामीण येथे शिपाई म्हणून ते रुजू झाले होते. त्यानंतर त्यांच्या कारकिर्दीत 2016 रोजी लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या पोलीस उपनिरीक्षक या पदावरती उत्तीर्ण होऊन 2018 साली पोलीस उपनिरीक्षक या पदावर रुजू होऊन सांगली जिल्ह्यातील मिरज वाहतूक शाखा, कडेगाव पोलीस ठाणे, विटा पोलीस ठाणे, त्याचबरोबर खानापूर पोलीस दूरक्षेत्र खानापूर या ठिकाणी 2021 ते 2023 या कालावधीमध्ये गुन्हेगारीवर आपलं वचक निर्माण करून कारवाई पे कारवाई, धडाकेबाज कारवाई अशी धडाकेबाज अधिकारी म्हणून त्यांची खानापूर घाट माथ्यावर ओळख होती. त्यानंतर 2024 साली कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर पोलीस स्टेशन येथे सेवा बजावत असताना खून, अंमली पदार्थ विरुद्ध कारवाई, दरोड्याचा प्रयत्न, जबरी चोरी, घरफोडी, मोटरसायकल व इतर चोरी, गोवा दारू वाहतूक कारवाई, बेकायदेशीर हत्यार बाळगणे, गुटखा कारवाई इत्यादी गुन्हे अतिशय चांगल्या पद्धतीनं तपास करून गुन्हे प्रकटीकरण तसेच बारामती पोलीस ठाणे येथे उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते लीलावर्ध गुणवंत कर्मयोगी पुरस्कार तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर येथे कार्यरत असताना पोलीस निरीक्षक विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र यांच्या हस्ते उत्कृष्ट गुन्हे प्रकटीकरण 2024 सन्मानचिन्ह व पुरस्कार प्राप्त झाले आहेत. या त्यांच्या कार्याची दखल घेऊन पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांना पोलीस महासंचालक यांचे विशेष पदक जाहीर करण्याची घोषणा करण्यात आली. सदरचे विशेष पदक हे विशेष कार्यक्रमांमध्ये प्रदान केले जाणार आहे. पोलीस अधीक्षक गुन्हे अन्वेषण विभाग CID कोल्हापूरच्या मनीषा दुबुले, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे, पोलीस निरीक्षक अनिल फडणीस, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, नरसू गावडे, महादेव कुऱ्हाडे, अनिल जाधव, जनार्दन खाडे, पोलीस हवालदार संजय कुंभार, राजू पट्टणकुडे, अरुण खोत, सागर चौगुले, हिंदूराव केसरे, अनुराधा पाटील, रमेश कांबळे, युवराज पाटील, पोलीस शिपाई संग्राम पाटील अशी विशेष पदकं जाहीर झालेल्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. कोल्हापूरचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, प्रभारी पोलीस अधीक्षक खाटमोडे पाटील, शहर उपअधीक्षक अजित टिके यांनी या सर्वांचं अभिनंदन केलं आहे.